नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय शेवाळी येथे पंच्याहत्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण शेवाळी गावचे प्रथम नागरिक केतन अनिल साळुंके, उपसरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सरपंच सौ सुरेखा दत्तात्रय साळुंके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दगा साळुंके व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता नाईक तसेच वैष्णव प्रेझेंटेशन कलाकार रामचरण वैष्णव सर यांचेही या कार्यक्रमास महत्त्वाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, गावातील सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, माजी विद्यार्थी, पालकवर्ग व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. संचलन, परेड निरीक्षण, मानवंदना, देशभक्तीपर गीते, ध्वजाला व हुतात्मा यांना मानवंदना दिल्या. सूत्रसंचालन, दिनविशेष व आभार प्रदर्शन Shri R A Sayyad sir, Shri G S Ramole sir, Shri K R Nandre sir यांनी केले. पोलीस वार्तासाठी प्रतिनिधी लक्ष्मीकांत सोनवणे, धुळे जिल्हा.